रामकृष्ण हरी, जय गोमाता. हा दुर्गापूर परिसरातील हा दुसरा प्लॉट आहे. श्रीयुत नबाजी रोकडे यांच्या प्लॉटवरती आपण आता व्हिजिटसाठी आलेलो आहोत. OMK उद्योग समूह मार्फत कावेरी सीड्स हा जो प्लॉट आपण या ठिकाणी शेतकऱ्याला बियाणं प्लॉट म्हणून दिलेला आहे, सीड प्लॉट, त्याची पाहणी आपण करत आहोत. खूप सुंदर असं नियोजन यांनी या शेतकऱ्यांनी केलेलं आहे आणि झाडाची उंची खूप पुरेपूर झालेली आहे.
त्या झाडावर जेवढे होते ना तेवढे याच्यावर नाही.
किती 8 पॉकेट घेतले होते का नर्मादी मिळून?
तर
किती होते? 4 4 4.
या बाजूला
नाव काय?
मेल जातीचे म्हणजे नर जातीचे झाडाची लागवड केलेली आहे आणि या बाजूला इकडे हे मादी जातीचे झाडाची लागवड झालेली आहे.
नाव काय भाऊ? वातावरणामुळे राहणार.
काय रोल नाही ना,
हा.
अधिकाऱ्यांमार्फत याची पाहणी या ठिकाणी सुरू आहे.
काय नाव म्हणले प्लॉट? घ्या जरा व्हिडिओ घ्या जरा. मोबाईल सुरू करा.
खूप व्यवस्थित असं नियोजन या ठिकाणी या प्लॉटचं केलेलं आहे.
रोगी नाही का?
चालू नाही.
नाही नाही. थांब थांब थांब, व्हिडिओ मध्ये चालू आहे.
ते दाखवून द्या त्यांना.
एक मिनिट, एक मिनिट.
तर
उलट करा. ते काय पावडर सांगू?
ज्या फुलामध्ये पावडर सापडते तर असे
प्लांट
ज्या फुलामध्ये पावडर आहे समजा, जे मादीचं झाड आहे आणि त्याला जर पावडर असेल तर ते
झाड जे आहे
हा, पावडर पडली ह्याच फुलाची पडली ना.
रोगींचं झाड आहे असं समजून त्याला उपटून घ्यायचं.
घ्या काढून घ्या, झाडच काढून घ्या.
असे रोगींची झाडं काढून टाकली जातात.
कारण याचं सेल्फ पॉलिनेशन होतं बरं का, कारण याला स्वतः पावडर असल्यामुळे सेल्फ पॉलिनेशन होतं. सेल्फ पॉलिनेशन झाल्यानंतर हा कॉटन ते बोंड गळ होत नाही, ते तसंच येतं.
याला बोंड लागतात.
आणि जर आपण नंतर पूर्ण मादीचं पॉलिनेशन झालं, हे कॉटन जर आपल्या व्यसनीत आलं तर आपला प्लॉट फेल होऊ शकतो. त्याच्यामुळे रोगिंग काढणं सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे.